ladki bahin योजनेच्या अंतर्गत लक्षात ठेवा, मी एक तीन दिवसापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती आणि ते म्हणजे पंधरा ऑक्टोबरचे जे काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचे जे पैसे आहेत अजून पण आले नव्हते. पण आता तुमच्यासाठी व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक खुश खबर सांगतो आहे. ऑक्टोबर पंधरामध्ये जरी फॉर्म भरला असेल तुम्ही तर अशाही माता भगिनींचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही असं म्हणाल की सर मग मला तर आले नाही, मग येतील का नाही, या संपूर्ण प्रश्नांचे उत्तर देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. छोटासा व्हिडिओ बनवतो मी, पण एक लक्षात ठेवा, जरी समजा तुम्हाला इन केस पुढील काही दिवसामध्ये पैसे आले नाही तरीही मी व्हिडिओ सुरुवातीलाच सांगलो बरं काय, तरीही तुम्ही काळजी करू नका, विश्वास ठेवा, नक्कीच पैसे मिळतील. पण लक्षात ठेवायचं आहे की पंधरा ऑक्टोबरचे मी दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला स्पेसिफिकली डेडिकेटेड व्हिडिओ बनवला होता आणि खास करून आता याच माता भगिनींचे म्हणजे पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान ज्यांनी फॉर्म भरला यांचेच खास करून आता पैसे राहिलेले आहेत, काहींना येणं सुरू झालेले आहेत. तर तुमचा जर फॉर्म असेल तर तुमचा जो फॉर्म आहे आता मंजूर झाला का? आता माझ्या मते हा जो मंजूर झाला का हा तीन दिवसापूर्वीचा जर आपण जर का आकडा पाहिला तर तो बऱ्यापैकी नाही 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 अशा प्रकारचे म्हणजे सबमिट झाला परंतु मंजूर नाही झाला अशा प्रकारे लोक म्हणत होते. पण आता मंजूर होत आहेत फॉर्म, कालच्या एक दोन दिवसामध्ये प्रचंड फॉर्म जे आहेत मंजूर होत आहेत. कोणचे फॉर्म? पंधरा ऑक्टोबरचे. आता तुम्ही म्हणाल सर माझा तर झाला नाही, परत तेच सांगतोय, काळजी करू नका, नक्कीच मंजूर होईल, कारण सुरुवात झाली नेमकी. कारण आता मागच्या जे काही पुढचे जे काही आता एकतीस तारखेपर्यंत किंवा माझ्या मते जानेवारीचा पहिल्या आठवड्यापर्यंत पण वितरण चालेल, असं नाही आहे की फिक्स म्हणजे एकतीस तारीख म्हणजे काय डेडलाईन आहे असं काय नाही, क्लिअर. त्यामुळे एक लक्षात ठेवा, सर्व जे काही लाभार्थी आहेत म्हणजे जवळपास टू पॉईंट फाईव्ह म्हणजे अडीच करोड लाभार्थ्यांना लाभ पोहोचवायचाच आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आपल्याला. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा, वितरण कधी सुरू झालं सर्वांना माहीत आहे, चोवीस तारखेला झालेलं आहे, बरोबर. चोवीस तारखेला वितरण सुरू झालं, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि आजची तारीख बरोबर अठ्ठावीस, एकोणतीस, म्हणजे बरेचसे दिवस झालेत आता वितरणाला, एक दोन चार दिवसात चार झालेत आता ऑब्विसली, बरोबर की नाही. तर या कालखंडामध्ये आपण पाहिलं आहे की आज पण रविवार असून पण जे आहे बऱ्याचशा माता भगिनींना आजही पैसे आलेले आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की आज पण पैशाचं वितरण झालं का, तर त्याचं उत्तर आहे हो, आजही पैशाचं वितरण झालेलं आहे, क्लिअर. हालाकी याच्यामधली एक सुट्टीचा दिवस पण पकडला गेलेला आहे, क्लिअर, तर त्याला आपण मायनस करूयात. पण मग आता आपल्याकडे किती दिवस राहिले बाकीचे, तर ते पण महत्त्वाचं आहे बघा. आपल्याकडे किती दिवस राहिले मग आता बाकीचे, तर उत्तर आहे आपल्याकडे फक्त आता दोन दिवस राहिलेले आहेत. हो, लक्षात ठेवा, दोन दिवस. मग आता तुमच्या मनामध्ये तर पहिला प्रश्न आहे, दोन दिवसामध्ये थोडं ना मग आम्हाला पैसे येणार सर, आणि नाही आले तर काय करायचं मग? मी त्यामुळे सांगतोय की हे काही ठरलेलं गणित नाही की या पुढच्या तीस आणि एकतीस या दोन दिवसामध्येच पैशाचं वितरण व्हायला पाहिजे असं काय नाही. कदाचित तुमचं जे वितरण आहे हे मी आजच सांगतोय तुम्हाला, जानेवारी महिन्यामध्ये पण जाऊ शकतं, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. शेवटी तुमचा वर्षाचा येणाऱ्या नवीन वर्ष जे आहे तर ते गोड करायचं सरकारला, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर तुम्हाला गडबडीमध्ये सरसकट वितरण केलेलं आहे आणि ही खूप आनंदाची बाब आहे. क्लिअर? त्यामुळे पुढील दोन दिवस तर अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि खास करून पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मच्या बाबतीत आता अगदी स्पष्ट आणि क्लिअर क्लिअर बोलतो. नंबर एक, ladki bahin योजनेच्या अंतर्गत तीन टप्पे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस बोलत आलेलो आहे. पंधरा ऑक्टोबरच्या माता भगिनी लक्षात ठेवा. पहिला तुम्हाला मेसेज येईल तो एस एम एस, तो येईल सबमिट झाल्याचा, successfully submitted, your form has been successfully submitted अशा प्रकारचा मेसेज येईल. पण तो तेवढा मेसेज हा पुरेसा नाही. या मेसेजला मी तेवढंसं महत्त्व देणार नाही, पण हा पण काही माता भगिनींना आला नाही. ज्यांचा फॉर्म सबमिटच झाला नाही, व्यवस्थित ऐका, त्यांना फॉर्म परत सबमिट केला तरी काही हरकत नाही, पण त्यासाठी तुम्ही अंगणवाडी ताईला विचारा, कारण त्यांच्याकडूनच तुम्ही ऑब्व्हियसली पंधरा तारखेचा फॉर्म भरला असेल, बरोबर. पण अशा पण काही माता भगिनी, आता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की ज्यांचा फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज नाही आला पण अप्रूव्ड झाल्याचा मेसेज आला. बघा किती नवल आहे का नाही. तर जर तुम्हाला अप्रूव्ड झाल्याचा मेसेज आला तर मी ग्रीन केलेला आहे, मला हेच महत्त्वाचं आहे. बघा, अप्रूव्ड म्हणजेच काय, मंजूर. जर मंजूर झाल्याचा मेसेज आला तर लक्षात ठेवा सरकाराकडनं तुम्हाला या योजनेमध्ये पात्र म्हणून गृहीत धरलेला आहे किंवा तुमची नोंद झालेली आहे, काहीच काळजी करायची गरज नाही. यानंतर एकच गोष्ट जी आपल्या स्वतःला करायची असते म्हणजे लाडक्या बहिणींना, क्लिअर, तर ती म्हणजे डी बी टी. आता डी बी टीच्या बाबतीत पण बऱ्याचशा माता भगिनींना असा डाऊट आहे, सर डी बी टी म्हणजे काय, आधार सीडिंग म्हणजे काय, आधार मॅपिंग म्हणजे काय, तिन्ही वेगवेगळे शब्द, त्याचा अर्थ एकच निघतो, क्लिअर. पण डी बी टी जे आहे तुम्ही बँकेमध्ये करू शकता. आता कोणते कोणते बँकवाले म्हणते की आम्ही डी बी टी करीत नाही, तर असं काय नाही, लक्षात ठेवा, सरसकट बँकेवाले करतात. त्यानंतर समजा तुम्हाला जर का बँकेमधून न करता घरीच मोबाईलवरून करायची असेल तर त्यासाठी पण आपल्या या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते पण पाहू शकता, किंवा कोणी कुठल्याही चॅनलचा पहा तुम्ही मोबाईलवरून डी बी टी कशी करायची आपल्या चॅनलवर तर अवेलेबल आहेच, क्लिअर. तर तो व्हिडिओ पहा आणि त्याद्वारे तुम्ही आधार जे आहे सीडिंग करा किंवा त्याला डी बी टी म्हणायचं आहे ते करायचं आहे. ह्या तीन मुद्दे जे आहेत खास करून तुम्ही पाहायचे आहे. मुद्दा पण मी सांगतोय कारण की नवीन नवीन ज्या माता भगिनी येतात तर त्यांना या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आता मुद्दा दुसरा, एकूण किती पैसे मिळणार सर पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मवाल्यांना किंवा ऑक्टोबर महिन्यामधला ज्या माता भगिनींनी फॉर्म भरला त्यांना किती महिने पैसे भेटणार, तर ऑक्टोबर महिन्याचे पैसे भेटणार, नोव्हेंबर महिन्याचे पैसे भेटणार आणि आता सध्याचा चालू आहे तो म्हणजे डिसेंबर, म्हणजे एकूण तीन महिन्याचे पैसे मिळणार. आणि तीन महिन्याचे पैसे म्हणजे तीन हजार आणि वरचे परत दीड हजार म्हणजे किती झाले, साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. परत सांगतो आहे, ऑक्टोबरमध्ये जर तुमचा फॉर्म असेल तर तुमचा प्रश्न असा असेल की किती पैसे मिळतात, तर उत्तर आहे साडेचार हजार रुपये, क्लिअर. आता तुम्ही असं म्हणाल की सर समजा इनकेस आम्हाला जर ऑक्टोबरमध्ये नाही मिळाले आणि जानेवारीमध्ये पैसे मिळाले आणि जानेवारीच्या त्या वितरणाच्या टप्प्यासोबत जर मिळाले तर मग किती मिळतील, तर त्यामध्ये परत तुमचे दीड हजार रुपये प्लस होतील, म्हणजे मग किती होईल सांगा, पाच आणि हे सहा हजार रुपये, किती, सहा हजार रुपये तुम्हाला मिळतील. आता पहिला प्रश्न हाच आहे की कोण अशा माता भगिनी आहेत ज्यांचे डिसेंबर सॉरी ऑक्टोबरमध्ये फॉर्म होता परंतु त्यांना जे आहे जानेवारीच्या कदाचित टप्प्यामध्ये म्हणजे सातव्या टप्प्यामध्ये पैसे मिळण्याचे चान्सेस आहेत, तर ते कोण असू शकतात? तर त्याचं साधं सिंपल उत्तर सांगू. आता हे तर फॉर्म तर ऑब्व्हियसली मंजूर होत आहेत, पण ज्यांची डी बी टी लक्षात ठेवा, त्यांनी जे आहे आत्ता चालू केली, म्हणजे आत्ता डी बी टी केली आहे मागच्या एक चार पाच दिवसामध्ये, अशा माता भगिनींना शक्यता आहे की त्यांना जानेवारीच्या टप्प्यामध्ये पैसे मिळतील, म्हणजे सातव्या टप्प्यामध्ये, सातव्या हप्त्यामध्ये. व्यवस्थित ऐका, त्यामुळे काळजी करायची गरज नाही, चिंता करू नका की अरे मला तर सर तिकडे गेले म्हणजे जानेवारीमध्ये गेले, म्हणजे जानेवारीमध्ये परत तुमचे पंधराशे रुपये एक्स्ट्रा येतील तुम्हाला. क्लिअर? त्यामुळे काळजी करू नका. पण हे तुम्हाला डी बी टी अगोदरच करावी हे सांगणारं चॅनल आपलं एकमेव चॅनल आहे की तुम्हाला आज नाही सांगत मी, कालचं नाही, तर मागच्या चार महिन्यापासून हेच सांगतोय मी की लवकरात लवकर डी बी टी करून घेऊ शकता, अगोदर पण डी बी टी करून घेऊ शकता, गरजेचं नाही तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाल्याच्या नंतर डी बी टी करावी. क्लिअर? त्यानंतर बघा, काही अशा माता भगिनी आहेत ग्रामीण भागामध्ये आणि सर्वसाधारण त्यांचा असा प्रश्न असतो की पैसे आले की नाही हे कसं चेक करायचं, तर त्यासाठी मोबाईलमध्ये तुम्हाला मेसेज येतो बघा की तुमच्या खात्यामध्ये एवढे एवढे पैसे क्रेडिट झालेले आहेत. बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की त्या जातात आणि बँकेमध्ये जाऊन चेक करतात पैसे आले की नाही. अजिबात तुम्हाला एवढं लक्षात ठेवा, म्हणजे संपूर्ण तुमचे महत्त्वाचे कामं सोडून त्यासाठी तुम्ही जाऊ नका, कारण तुम्ही ज्या नंबरवरून ladki bahin योजनेचा फॉर्म भरताना जो नंबर दिला आहे त्या नंबरवर मेसेज येईल, किंवा तुमच्याकडे समजा तुम्ही गुगल पे फोनपे वापरत असताल आणि ते जर का ऑनलाईन असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला पैसे आलेले की नाही हे कळतील, क्रेडिट झालेले दिसणार ना तुम्हाला ऑब्व्हियसली. त्यामुळे तुम्हाला बँकेमध्येच जाऊन चेक करावे अशी काही गरज नाही. पण इनकेस तुम्हाला वाटलंच नाही मला बँकेतच जाऊन चेक करायचं तरी करू शकता, पण माझ्या मते गरज नाही. पण फक्त फॉर्म मंजूर झाला त्यावेळेसच तुम्ही पैसे येतील असं नाही. एक अत्यंत महत्त्वाची पायरी ती म्हणजे काय, तर फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर दुसरी पायरी म्हणजे डी बी टी तुमची कंप्लीट असल्याच्या नंतर तुम्हाला पैसे क्रेडिट झाल्याचा मोबाईलमध्ये मेसेज येईल किंवा तुम्ही बँकेत जाण्यात पॉईंट, अदरवाईज जाऊ नका, उगाच स्वतःचा जे आहे वेळ वाया घालू नका. आता बघा तुम्ही म्हणाल की सर कुणाला कुणाला पैसे आले जर दाखवा बरं, तर बघा बऱ्याचशा लोकांना आले. आता ते डोक्यातनंच काढा की पैसे यायला सुरुवात झाली की नाही. बघा आता इथं पाहूयात. बघा ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, साडेचार हजार रुपये भेटले आहेत. समजलं? आता दिसलं का तुम्हाला एकदम क्लिअर कट? परत दाखवू का इकडे बघा, हे बघा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, किती रुपये मिळाले? साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर बघा यांनी सांगितलं की ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, क्लिअर अप्रूव्ड झालेला आहे, तीन हजार रुपये मिळाले आहेत. आणि त्यांनी विचारलेलं आहे पुन्हा त्यांना परत जे आहे किती रुपये मिळाले, बघा इथं व्यवस्थित वाचा, पंधराशे रुपये मिळालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला आता अधिक हा व्हिडिओ आता ले खूपच आता सर्वच कमेंट्स वगैरे मी घेऊ शकत नाही, तुमच्या तिथे मी कमेंट्सला उत्तर द्यायलो, पण सर्वात महत्त्वाची पहिल्यांदा आपलं एकमेव चॅनल आहे की तुम्हाला हे सांगत आहे की ऑक्टोबर पंधरा तारखेच्या फॉर्मचे पैसे येणं सुरू झालेलं आहे. दुसरा मुद्दा, जर पैसे आले नसतील तर काळजी करायची गरज नाही. का? कारण की जानेवारीच्या पहिल्या हप्त्यापर्यंत जर तुम्हाला जर कदाचित जर पैसे नाही आले, कारण आपल्याकडे आता दोनच दिवस आहेत, जर त्या दोन दिवसामध्ये पैसे नाही आले तर आपल्याला जानेवारीच्या टप्प्यामध्ये म्हणजेच सातव्या टप्प्यामध्ये परत आपल्याला पैसे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणीही काहीही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा, आपण इथेच थांबूयात.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अशा तीन महिन्याच्या ऑक्टोबरवाल्या फॉर्मवाल्या माता भगिनींना पैसे मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला समजा आतापर्यंत पैसे मिळाले नसतील तर मला नाही वाटत आता तुम्हाला एवढे मी जे काही सांगतो की याच्यासाठी सांगतो की तुम्हाला कुठल्या प्रकारची चिंता नसावी आणि छोट्या छोट्या गोष्टी सांगतो. बँकेत जायची गरज आहे का, उगाच वेळ नका वाया घालू, क्लिअर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ज्या वेळेस वेळ भेटेल त्यावेळेस आपला व्हिडिओ पाहा. तुमचे कामं जे आहेत महत्त्वाचे तेही तुम्ही अगोदर कामं करता, त्यानंतर वेळ भेटल्याच्या नंतर व्हिडिओ पाहा. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.